आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचा एकदम पौष्टिक असा नाश्ता. करायलाही तितकाच सोपा आणि खायला तितकाच टेस्टी असा हा नाश्ता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. तर चला लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी Varsha's recipe marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने इथे मेजरिंग करू शकता. आपण जे ज्वारीचं पीठ भाकरीसाठी वापरतो ना तेच पीठ आपण एक वाटी इथं घेतलेलं आहे. आता एक बाउल घेतलेला आहे, बाउलमध्ये आपण पीठ काढून घेऊया. तर आता एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी आपण एक वाटी इथं बारीक रवा घ्यायचा आहे. रव्याचा आपल्याला इथं बारीकच वापर करायचा आहे. आणि त्याच मेजरिंग कपने आपण अर्धा कप इथं दही घेणार आहे आणि हे सगळे जिन्नस ना मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याआधी चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता एक चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच मेजरिंग कपने आपण एक कप इथं पाणी घालणार आहोत, कारण का रवा फुगण्यासाठी आपल्याला इथं वेळ द्यायला लागतो. त्यामुळे ते आपण मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण हे मिक्स करून झालं की आपल्याला हे दहा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. तर आधी आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता बॅटर एकदम घट्ट असं आपल्याला झालेलं आहे. पण नंतरून आपण इथं पाण्याचा पुन्हा वापर करणार आहे. तर दहा मिनिटासाठी हे बॅटर आपण असंच ठेवून देऊया. तर क्विक अशी आपण इथं चटणी करून घेऊया. तर चटणीसाठी काय काय साहित्य लागणार ते दाखवून घेते. तर दोन चमचे शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर, चिंच घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आपण आलं घेतलेलं आहे, सुकं खोबरेल घेतलेलं आहे. तुमच्याकडं ओलं असेल तर ओलं वापरा. चवीप्रमाणे मीठ, एक दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. सगळे जिन्नस मिक्सरमध्ये घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. नंतरून पाणी घालून ना चटणी तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालून चटणी इथं वाटून घ्यायची आहे. तर चटणी तयार झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि लगेच आपण इथं तडक्याची तयारी करायची आहे. पाणी तुम्ही कमी जास्त चटणीमध्ये करू शकता. तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे, ती आपण चांगली या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. नंतरून चिमूटभर हिंग घातलेला आहे. हिंगही चांगलं हे झालं की आपण दोन तडका मिरची घेतलेली आहे. मिरची चांगली इथं लाल करून घ्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करून हा तडका देऊन घ्यायचा आहे. तर क्विक अशी आपली पाच मिनिटांमध्ये इथं चटणी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी चटणी आहे. चटणी तयार होस चटणी तयार होईपर्यंत आपलं बॅटर इथं भिजलेलं आहे. आता आपण बॅटर चेक करून घेऊया. तिथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं बॅटर खूप इथं घट्ट आहे, म्हणजे रवा चांगला फुललेला आहे. तुम्ही पाहू शकता चमच्यातून पटकन खाली पडत नाही. तर आता आपण याच मेजरिंग कपने अजून अर्धा कप पाणी इथं घेणार आहे आणि ते पाणी घालून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी बॅटर दाखवूनच पुढं कसं लागतं. तर अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर इथं हवं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचं आपण हे बॅटर इथं करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी काही भाज्या ॲड करणार आहे. कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा कोथिंबीर. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल ना तुम्ही त्या भाज्या ह्याच्यामध्ये घालू शकता. ज्वारीच्या पिठाचा नाश्ता असल्यामुळे अगदी पौष्टिक असा नाश्ता आहे. म मधुमेह ज्यांना असतो त्या लोकांसाठीही खूप पौष्टिक असा हा नाश्ता इथं तयार होतो. तर आपण ना सगळे भाज्या आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तुम्ही हिरव्या मिरचीचा इथं वापर करू शकता. मुलांसाठी करणार आता तर हिरवी मिरची स्किप करा. तर आपण इथं चिली फ्लेक्स घालून घेऊया आवडीप्रमाणे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं चिली फ्लेक्सचा वापर करू शकता. आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पौष्टिक असा आपला हा नाश्ता इथं तयार होणार आहे. त्यातच आता ना मी एक चमचा सांबार मसाला आणि अर्धा चमचा नाही तर चाट मसाला घालणार आहे, म्हणजे आणखीन चटपटीत असा आपला हा नाश्ता इथं तयार होईल. चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा तऱ्हेने आपलं संपूर्ण बॅटर इथं तयार झालेलं आहे. असा थिकनेस आपल्याला ह्या बॅटरचा हवा आहे. तर आता हे बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. ते लगेच आता आपण नाश्ता करून घेऊया. तर त्यापूर्वी काय करायचं, ज जेव्हा तुम्ही नाश्ता करणार असाल ना त्यावेळेसच आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. तर आता इथं आपण सोडा घालून घेऊया आणि ना मिक्स करून घेऊया एकदा चांगलं, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं चांगलं हे मिश्रण फेटताल ना तेवढं तुमचा ना नाश्ता एकदम फ्लफी होईल. तर आता तुम्ही मी इथे आप्पे करून घेणार आहे. तुम्हाला जर डोसा करायचा असेल तुम्ही डोसाही याचा करून घेऊ शकता. आप्पं पात्र घेतलं आहे, त्यात तेल घालून घेऊया आणि आपण सगळे ना होलमध्ये आप्पे सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला डोसा करायचा असेल तर तुम्ही इथे डोसाही करू शकता किंवा इडलीही याची मस्त अशी तयार होते. तर आपण आज आप्पे पाहणार आहोत. तर सगळ्या होलमध्ये आपण आधी आप्पे भरून घ्यायचे आहे आणि ना झाकण ठेवून आपण पाच मिनटं एका साईडनी इथे शिजवून घेऊया लो टू मीडियम गॅसवर. पाच मिनटं झालेली आहेत, आपण पलटून घ्यायची आहे. वरची साईड कोरडी झालेली आहे, त्यात आपण हे पलटून घेऊया अशा तऱ्हेने. सगळे कलर किती सुंदर असा आलेला आहे. कुणी खाल्लं की म्हणणार सुद्धा नाही की आपण हे ज्वारीच्या पिठापासून हे ना आप्पे तयार केलेले आहेत. इतके पौष्टिक असे हे आपले आप्पे इथं तयार होतात. कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. थोडंसं वरून तेल सोडून घेऊया.
आणि आणखी पाच मिनटं ना झाकण ठेवून आपण हे शिजवून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडने. दहा मिनटामध्ये आपले हे आप्पे तयार होतात. आता झाकण ठेवून आपण ना दोन्ही साईडने मस्त अशी शिजवून घेऊया. तर दहा मिनटं झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. तर कलरही खूप सुंदर असा आलेला आहे, दिसायलाही खूप छान असे आप्पे दिसत आहे. कुणी म्हणणार सुद्धा नाही आपण हे ज्वारीच्या पिठापासून केलेले आहे. तर आता अशा तऱ्हेने मी सगळे आप्पे इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर सगळे आप्पे माझे इथं करून झालेले आहे. तर जी आपण चटणी केली होती त्या चटणीबरोबर आपण हे सर्व करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथं प्रेस केला तरी त्याचा आकार तो पुन्हा घेत आहे आणि आतपर्यंत एकदम सॉफ्ट असे खुसखुशीत मस्त आपले आप्पे तयार झालेले आहेत. जाळी खूप छान अशी पडलेली आहे. तर नक्की हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता तुम्ही करून पहा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील इतका सुंदर असा हा नाश्ता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा आणि करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.